नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचं शीर्षक तू हवीशी मला, भाग 2. गेल्या भागात आपण पाहिले की राधा मनोहरशी स्पष्टपणे बोलते आणि त्याच्यात झालेला बदल, त्याच्यामुळे त्याच्या आणि तिच्यामध्ये नात्यातील दुरावा हे सुद्धा स्पष्ट शब्दात सांगते. मनोहर तिला पुन्हा दारू न पिण्याचे वचन देतो. दुसऱ्या दिवशी तो कामाला जातो. आता पाहू पुढे. राधा दिवसभरात कामामध्ये असली तरी सुद्धा ती काळजीत होती. मनोहरकडे लक्ष लागून राहिले होते. नक्कीच हा आता शब्दाला जागेल का? दारू पिणार तर नाही ना? असे अनेक प्रश्न तिच्या मनाला भेडसावत होते. ती मनातल्या मनात देवाकडे प्रार्थना करत होती, मनोहरने पुन्हा दारूला स्पर्श करू नये. राधाला वाटलं, आपण जरा जास्तच मनोहरला कणखरपणे बोललो की काय? चूक त्याची होतीच. तो सुद्धा कुठेतरी दुर्लक्ष करत होता. घरी आल्यावर कोणाशीही बोलत नसे, सरळ जाऊन झोपी जात असे. कुठेतरी संवाद संपला होता. नात्यात दुरावा येत होता आणि लग्नाला फक्त 2 वर्ष झाले होते. त्यामुळे राधाची अशी अपेक्षा होती की मनोहरने स्वतः पुढाकार घेऊन नातं निभावण्यासाठी मदत करावी. त्यामुळे राधा अशी बोलली होती. तिच्या खास मैत्रिणीने नेहाने तिची अवस्था जाणली. नेहाने राधाला विचारले, राधा, मी खूप दिवस झाले आहे पाहते आहे, तू सखोल विचारात गुंतली आहेस, कोणाशी काही बोलत नाही, अगदी स्वतःमध्ये आहेस. काही प्रॉब्लेम आहे का? तुला काही प्रॉब्लेम असेल तर मला सांग, मी तुला मदत करेन. नेहा बोलली आणि राधा चमकली, कारण खूप दिवस झाले राधाचा स्वभाव बदलला होता. ती सुद्धा विचारातच होती. त्यामुळे ऑफिसवरून लवकर घरी जात असे. आल्यावर तीही जास्त कोणाशी बोलत नव्हती, फक्त कामाकडे लक्ष देत होती आणि हे नेहाने हेरले होते. राधाचे वेगळेच व्यक्तिमत्व होते, वाहत्या झऱ्याप्रमाणे होती. ऑफिसला आली की सर्वांशी गप्पा मारत, मस्करी करत, कामही जिथल्या तिथे. तिला माणसांमध्ये मिसळायला खूप आवडायचं. सर्वांशी बोलून चालून राहिलेलं तिला खूपच आवडायचं.
त्यामुळे ती ऑफिसला आली की वेगळीच प्रसन्नता जाणवायची आणि मनोहरच्या अशा वागण्यामुळे ती सुद्धा कुठेतरी शांत झाली होती. तिचे स्वतःच्या कामात मन लागत नव्हतं. तिच्या वागण्यामध्ये कमालीचा बदल झाला होता हे तिला सुद्धा कळत नव्हतं. पण नेहा तिची खूप खास मैत्रीण होती. प्रत्येक गोष्ट तिच्याबरोबर शेअर करत असे. त्यामुळे नेहाने आज हा विषय काढला. तिला राधाची अशी अवस्था बघवत नव्हती. राधा नक्कीच कुठल्या तरी प्रॉब्लेममध्ये आहे हे तिला जाणवलं आणि तिने स्पष्टपणे विचारलं. राधा विचार करू लागली, नेहाला घरातलं सांगू की नको? खरं तर ती कोणालाही याबाबत सांगणार नाही हे जाणून होती. आपण जरी काही गोष्टी शेअर केल्या तरी काही ती तिराहित व्यक्तीला सांगणार नाही, पण तरी तिने न सांगण्याचा विचार केला. विषय टाळण्यासाठी ती नेहाला म्हणाली, काही नाही ग, मला जरा बरं वाटत नाही, डोकं दुखत आहे. नेहा तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, हे बघ राधा, तू मला हा बहाणा देऊ नको. मला माहीत आहे जेव्हा तुझी तब्येत बरी नसते तेव्हा तू कशी वागते. मी खूप दिवस झाले ही गोष्ट तुला विचारणार होते, पण आज मला राहवलं नाही. तुझं असं वागणं झालं आहे की त्यामुळे माझंही कामात मन लागत नाही, सारखं तुझ्याकडेच लक्ष जातं. प्लीज राधा, जे काही असेल ते सांग. मी तुला वचन देते, मी कोणाला काहीही सांगणार नाही. जेव्हा राधाला नेहा म्हणाली की मी कोणाला काही सांगणार नाही, तेव्हा कुठे राधाला धीर आला. तिच्या डोळ्यात टचकन पाणी आले. राधाच्या डोळ्यात आलेलं पाणी पाहून बाजूला तिची दुसरी मैत्रीण बसली होती. तिने विचारले, काय झाले राधा? नेहा म्हणाली, काही नाही ग, तिचं डोकं दुखत आहे. नेहा राधाला हळूच म्हणाली, राधा राहू दे, आता काही सांगू नको. आपण संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर निवांत बोलू. राधा सुद्धा ऑफिस सुटण्याची वाट पाहू लागली. तिला सुद्धा कितीतरी दिवस झालं असं वाटत होतं कोणाशी तरी दुःख शेअर करावं. ती माहेरच्या लोकांशी हे दुःख शेअर करू शकत नव्हती, कारण तिला सासरी काही प्रॉब्लेम आहे हे माहेरच्यांना कळू द्यायचं नव्हतं. उगाच जर आईबाबांना सांगितलं तर ते जास्तच काळजी करतील. त्यामुळे तिने तिथे काहीच सांगितले नाही. संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर नेहा आणि राधा ऑफिसच्या जवळच असलेल्या कॅफेमध्ये गेल्या. नेहाने राधाचा हात घट्ट पकडला आणि विषय काढला. नेहा म्हणाली, हे बघ राधा, तुला जे काही बोलायचं आहे ते तू आता माझ्याशी बोलू शकतेस. मनामध्ये कोणतीही गोष्ट ठेवू नको.
त्याचा तुला त्रास होईल. राधाच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आले. किती दिवस झालं ही भावना दाबून ठेवली होती. मनोहरला तटस्थपणे सर्व काही बोलून दाखवत होती, पण ती स्वतःच आतून कोलमडली होती. खूपच खचून गेली होती. फरक इतकाच होता, तिने ते दाखवून दिलं नव्हतं. आज नेहासमोर ती घळाघळा अश्रू ढाळू लागली. नेहाने तिला मनसोक्त रडू दिलं. राधा थोड्या वेळानंतर शांत झाली आणि बोलू लागली, Neha, thank you so much. तू मला हा प्रश्न विचारून माझं मन हलकं केलंस. मला आतल्या आत खूप त्रास होत होता. मला समजतच नव्हतं मी कोणाला हे सांगू, आणि तू तर माझी खास मैत्रीण आहेस. पण तरीसुद्धा नवरा बायकोमधील हे नातं खूपच विश्वासाचं असतं आणि ते त्यांच्यापर्यंत सीमित राहिलेलं चांगलं असतं. मला माहीत आहे तू हे कोणालाही सांगणार नाही, म्हणून मी तुझ्याशी सगळं काही शेअर करते. राधा बोलू लागली, किती गुलाबी दिवस होते नेहा. मनोहरसुद्धा किती माझ्यावर प्रेम करायचा. सर्वच अगदी एखाद्या चित्रपटाला शोभेल असंच होतं. त्याची काळजी घेणं, माझ्या सतत अवतीभवती असणं, मला काय हवं नको ते पाहणं, घरातल्यांची सुद्धा विचारपूस करणं, एकदम परफेक्ट होता. पण हल्ली काही दिवस झाले मी पाहते आहे, तो स्वतःमध्ये असतो, जास्त बोलत नाही, वेळही देत नाही. मला तर चिंता लागून राहिली आहे, जर हे असंच चालत राहिलं तर पुढे कसं होणार? घरामध्ये सुद्धा आला तरी तो तसाच वागतो. असे नाही की तो माझ्याशीच तसा वागतो, तो सर्वांशीच तसा वागतो. आईबाबांशी सुद्धा जास्त बोलत नाही. स्वतःच्या एका वेगळ्या विश्वात रमलेला असतो. मुळात त्याला सवय लागली आहे रोज दारू पिऊन येणं. आधी मला म्हणाला होता कधी, आणि लग्नाआधी त्याने मला वचनही दिलं होतं की मी दारू सोडण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. आता असं उलटं झालं आहे. तो कधीतरीच दारू घेत नाही, तो रोज दारू पितो. दारू प्यायल्यानंतर तो मनोहर मनोहर राहत नाही, तर वेगळाच माणूस होऊन जातो. तसं मी काल त्याच्याशी स्पष्टपणे बोलले सुद्धा. मला ज्या गोष्टी पटल्या नाही त्या स्पष्ट शब्दात सुनावल्या. त्याला मी दोन ऑप्शन दिले आहे, तुला परिवार हवा आहे का तुला दारू? तो अगदी पोटतिडकीने बोलत होता, मला माझा परिवार हवा आहे आणि मी ह्यापुढे दारूला स्पर्श करणार नाही. आणि काल तो परत दारू पिऊन आला आणि जेव्हा मी त्याला विचारलं तेव्हा म्हणाला, मित्रांनी माझ्या ग्लासात दारू मिक्स केली. पण मला खरंच चिंता लागून राहते, हा नक्कीच दारू सोडेल ना?
नेहा, एकही दिवस असा जात नव्हता की मी आणि मनोहर गप्पा मारत नव्हतो. रोज रात्री कितीही दमून भागून आला तरी पण तो मला प्रेमाने जवळ घ्यायचा. रोज माझ्यासाठी आईस्क्रीम आणायचा. किती महिने झाले तो माझ्याशी जास्त बोलत नाही. इतकं कसं तू सर्व नॉर्मली घेऊ शकतो? नेहा मन लावून ऐकत होती. नेहालाही समजत होती राधाची अवस्था. तिच्यासाठी वाईटही वाटत होतं. राधा बोलू लागली, नेहा, मला ना खरंच हे सगळं सहन होत नाही आणि मी माहेरी सांगू शकत नाही, कारण मनोहरची प्रतिमा खराब होईल. खरं तर तो चांगला आहे, पण ह्या एका गोष्टीमुळे हल्ली खूपच विचित्र वागत आहे. नेहा म्हणाली, हे बघ, काहीही असलं तरी पण तू स्वतः तटस्थ राहणे महत्त्वाचं आहे. तूच गळून पडली तर कसा निभाव लागणार? हे बघ, सर्वात आधी खरं तर तुला मनोहरला आधी काही टेन्शन आहे का, किंवा त्या मार्गाला का जातो आहे, त्याला काही प्रॉब्लेम आहे का, हे विचारायला हवं. तुम्हा दोघांचा पगार चांगला आहे, घरात सर्व व्यवस्थित आहे, मग हे व्यसन लागण्याचे कारण काय? आधीच अगदी टोकाला जाऊन जर तू त्याच्याशी बोलली तर कदाचित त्याला काही प्रॉब्लेम असला तरी तो सांगणार नाही. त्यामुळे तू त्याला प्रेमाने विचार. जर खरंच काही प्रॉब्लेम असेल तर तो तुला बोलून मोकळा होईल. ही कल्पना राधाला फार आवडली. तिने विचार केला, संध्याकाळी मनोहर घरी आल्यावर त्याच्याशी प्रेमाने बोलेल. राधा नेहाला म्हणाली, thank you so much Neha. हे खरं तर माझ्या डोक्यात आलं नाही. अगदी मी रागाच्या भरात त्याला बोलून गेले, पण नक्कीच मी आज घरी गेल्यावर त्याच्याशी व्यवस्थित बोलेन. त्याच्यातून मार्ग निघाला तर निघाला. नेहा म्हणाली, ही थँक्सची औपचारिकता नको मला राधा. आता छान अशी स्माईल दे. किती दिवस झालं चेहरा पाडून बसलेली असते. मला अजिबात आवडत नाही जेव्हा तू शांत बसते. एकही शब्द बोलत नाही माझी बोलणारी, बडबड करणारी मैत्रीण. इतकी शांत कशी काय झाली? चल छान हसून दाखव बरं. राधा हसली. नेहा, ये होई ना बात. राधाचे डोक्यावरचं ओझं बऱ्यापैकी कमी झालं होतं, पण तरीसुद्धा तिच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली. खरंच काही प्रॉब्लेम असेल का, म्हणून तो इतकं सांगून दारू सोडत नाही, दारूच्या आहारी चालला आहे. तिला नेहाची कल्पना आवडली. घरी गेल्या गेल्या मनोहरला शांतपणे सगळं काही विचारणार असं तिने मनातच ठरवलं. दोघींनी एकमेकींना मिठी मारली आणि निरोप दिला. मनोहरचा फोन आला. Radha, hello Manohar. Manohar, hello Radha, माझ्या मित्राची एक पार्टी आहे, मी तिथे चाललो आहे, थोडा उशीर होईल. राधाला प्रचंड राग आला. आता पार्टीला जाणार म्हणजे बरोबर दारू पिणार. मनोहर म्हणाला, हे बघ, आता मी काही तिथे गेल्यावर ड्रिंक वगैरे करणार नाही. मी फक्त तिथे पार्टीला जाणार आहे आणि शुभेच्छा देऊन येणार. राधा म्हणाली, हे बघ मनोहर, तू माझी शपथ घेतली आहेस आणि आज जर तू पिऊन आलास तर माझ्या इतकं वाईट कोणी नाही. मनोहर समजून गेला होता, राधाला राग आला आहे.
क्रमश कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.